बॅग बॅग बघू दे, बॅग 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 बघू दे. वरती शेती बी द्राक्ष डाळिंब अशी लावतात. वरती ते चांगलं आहे ना मग. हा, इथं आम्ही रिलॅक्स मध्ये गेला जबल अख्तरला. हॅलो एव्हरीवन, कशा सगळेजण आणि welcome back to my channel. So आज पण सुट्टी आहे. <laughs> सुट्टी असली की मजा पण असते आणि काम कधी होतच नाही. सुट्टीचा जेवढा विचार करतो तेवढं काही होतच नाही. आणि पप्पांना पण थोडे दिवस राहिलेत, एक दोन दिवस आहेत, तर म्हटलं चला आज त्यांना घेऊन बाहेर जाऊया. सकाळी मग सुट्टी असल्यावरती उठणं होत नाही, वेळेत चहा नाश्ता होत नाही, जेवणाच्या टायमाला नाश्ता आणि मग झोपायच्या टायमाचं जेवण आणि मग उशीर होऊन जातं. तर मग विचार केला की आज संध्याकाळी पण पप्पांना कुठेतरी म्हटलं घेऊन जाऊया फिरायला. वातावरण आहे, थोडी गरमी आहे पण बरं आहे. बाहेर दिसतंय ना, ऊन आहे. आणि आता ना म्हणजे कसं वाटतं की थंडी थोडी कमी झालेली वाटते. घरी असल्यावर वाट म्हणजे वाटते अशी वाजते माणसाला थंडी, पण अशी थंडी कमी झालेली आहे. सुट्टी असली ना की आमच्या तिकडे गाड्या भरपूर येतात सुकला, म्हणजे इथं मार्केट आहे, सूक एक प्रकारचं मार्केट जी अरेबिक लोक म्हणतात. सूक सगळ्या ठिकाणी असतो. तुम्ही म्हणाल तर ओमानमध्येच नाही, दुबईला क Dubai, Qatar, Saudi Arabia, Kuwait, त्याच्यानंतर बहरीन, सगळीकडे सूक असतात. अरेबिकमध्ये सूक म्हणतात ज्याला आपण मार्केट म्हणतो. तर आज म्हटलं पप्पांना चला कुठेतरी घेऊन जाऊया फिरायला. तर आता चालू आहे दरच्या फेवरेट जागेवरती. आम्ही आता मला मला वाटतं आम्ही चार पाच सहा महिने आम्ही गेलो नस म्हणजे आम्ही गेलोच नाही तिकडे. नाही तर आमचा नेहमीची फेवरेट जागा आहे ती. दर्शला प्रचंड आवडते तो फुटबॉल खेळायला. आणि अशी शांत जागा आहे, अशी नदीच आहे ती. पाणी आल्यावर नदी नाही तर अशी रिकामी जागा वाटेल, खूप मोठी नदी आहे. सो चला आज तुम्हाला तिकडेच घेऊन जाते. आणि पप मेन म्हणजे पप्पांना घेऊन जातो, त्यांना पण बरे वाटेल शांत जागा. जास्त टाईम नव्हता त्याच्यामुळे लांब जाऊ नाही शकत, कारण इथे निजवामध्ये जवळ काही नाही, सगळ्या गोष्टी लांब लांब आहेत, जवळ काही नाही आहे. फायनली निघालो आम्ही सगळेजण, पुढे गेले तिघंजण, मी राहिले पाठी. घरबीर लॉक करायचं आहे म्हणून थांबले. पप्पा पुढेच गेले, ते बघा तुम्हाला सगळेजण दाखवते. पुढे गेलेत म्हणजे शूज वगैरे घालते.
आज आपण दर्शूच्या फेवरेट जागेवर जाणार आहो.
हा, हा.
आम्ही आता पाच सहा महिने नाही गेली, आई आली त्या एक वेळेसच गेलेली, त्याच्यानंतर मग सोडून दिलेलं, टाइम पण नाही. कुठं आली आपण सांग?
आपण बाबा आपण जबल अख्तरला जातो.
हो काय? अरे वा.
बाबाला बोल, बाबा डोंगर बघा इकडं कसे येते, दाखव बाबा.
डोंगर बघा इथं.
डोंगर, हा, हे बघ या साईडला किती भरपूर.
डोंगर मान एक तो डायलॉग येईल, काय झाडी काय डोंगर काय नद्या, पण इथं नाही डोंगर आहे, डोंगर आहे, दगडाची जाळी नाही. इकडं पाणी येतं बाप्पा. आता आता आलं ना, ही नदी आहे, इथं सगळ्या वादी आहे.
हो काय? हा.
तो पाऊस जास्त पडला ना तर रोड पूर्ण ब्लॉक होतात.
हम्म.
माझ्या फेवरेट जागामध्ये जातो
काय?
कुठं जातो सांग बघू दे.
बाबा, माझ्या फेवरेट जागामध्ये जात आहे.
हा, तुझ्या फेवरेट जागावरती.
तिथं काय काय केलेलं तू सांग.
फुटबॉल खेळला.
आणि दुसरं काय?
मला नाही माहित.
लगोरी केलेली दगडांची, लगोरी कोणी केलेली जिजा बरोबर?
हो, मी गेली.
हा मग खजूरच बरोबर.
आणि नंतर हा खजूरच. हे सगळे सेपरेट सेपरेट बंगले आहेत सगळ्यांचे.
हम्म नवीन माणूस येईल त्याला एकदम बघायला चांगला वाटेल, म्हणजे काहीतरी वेगळाच बघायला भेटतं ना म्हणा.
हा. हा.
पण इथल्या माणसांना तोच
आणि कसं सारख्या सारख्या उंची असल्यामुळे सगळं काही बघायला मिळतं. म्हणजे इंडियाला रस्त्यात गेल्याच्या नंतर एवढ्या उंच उंच बिल्डिंग असतात, पाठचं काय माहिती नाही.
बरोबर. हा आणि डोंगर दिसतात पण झाडं असतात.
हो.
इकडे कसा हा प्रकार नाही, कमी आहे.
जर एवढे डोंगर आहे तिकडे, भरपूर डोंगर आहेत आणि त्यांच्यावरती जर झाडं असताना तर काहीतरी वेगळंच असतं दिसत.
आणखीन मजा आली असते.
ओमानचा म्हणजे पूर्ण रूपच बदलून गेलं असतं.
हा रूपच बदलून गेला असता बरोबर. ओमानमध्ये फक्त एक जागा आहे जिथं पाऊस कधीही पडतं आणि जिथं हिरवळ असतं, सलाला.
हा. सलाला
म्हणजे गल्फच्या.
सलाला एवढे लांब आहे की जेवढे इथून इंडिया लांब आहे ना मुंबई, तेवढे सलाला लांब आहे इथून.
हा बरोबर बोलला. मध्ये असं बोललो ना की कुठं हिरवळ आणि जिथं पाऊस पडतं तर ओमान मधली सलाला ही एकच जागा अशी आहे.
बरोबर.
गल्फच्या कंट्री आहेत ना तिथं पण असं बोलाल तर बघा किती बघायला सुंदर वाटतं ना असं पण. <laughs> रिंगोबाचा डोंगर आभाळी गेला, पूर्णच्या पूर्ण रोड गेला होता.
हा एरिया एकदम
हा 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 दिसतंय ना, हा पूर्ण रोड गेलेला, हा नवीन रोड पुन्हा केलेला आहे. काम चालूच आहे म्हणा आतला. इथून हा जबल अख्तरचा रोड चालू झाला बाप्पा.
जब्बल अख्तर.
बाय बाबूला बाबा बाबांना बघू दे.
हम्म.
बायानो.
हो बायानो, जबल अख्तर असे की तिथं म्हणजे राहतात पण लोक हो, म्हणजे पहिल्यापासूनच आहे, जुना गावच आहे तो.
हा. हम्म हम्म.
असं नाही की नवीन म्हणून जागा केली नाही, पहिल्यापासूनचीच आहेत लोक तिथं.
हा, नाही म्हणजे हायच एरियाच आहे इथं बनलेला अगोदरपासून.
हम्म. आपण हिल स्टेशन म्हणून काय काय बोलतात की फक्त जागा जाऊन फिरून येण्यासारखी.
नाही नाही.
हो, मेळा लागलाय, मेळा दर्शन मेळा लागलाय, मेळावा मेळावा लागलाय. हम्म, मस्त ना, जाम हिवरशी फेस्टिवल आहे. म्हणजे असं बघायला बरं वाटतं. डोंगर कसे ह्या उंच उंच डोंगरांमुळे संध्याकाळ होता ना, तो सूर्याचा उजेड अजिबात येत नाही, पूर्ण काळोख होऊन जातो.
हा, कळत नाही. मध्ये मध्ये आटलं जातं.
हा, तो तिकडं वरती गेला जबल अख्तरला.
त्या रोडवर गाड्या जातात पुढे. हो. मग तुम्ही
गाडी पाठीमागच लावली. बॅग बॅग बघू दे, बॅग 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 बघू दे, बॅग. हातात ठेवू नको तू, खाली धूळ आहे एकदम पांढरी.
हा.
हे पुढे पुढे पुढे
झाडावरती पाटला आपण काय द्यायचं, पंधरा मिनिटं बाजूला पडणारच आहे.
ते रस्ते बघ असं खोदलेलं आहे, दिसतंय हा लाल लाल असा असं खोदलेलं आहे साईड. हा, त्याच्याने तसं वाटतं की कच्चा रोड आहे खाली.
तो डोंगर पाडून वरच्या साईडला आहे का?
वरतीच आहे, वरती लेवल, वरती शेती बी द्राक्ष डाळिंब लावतात वरती.
अरे वा, लय भारी.
ते चांगलं आहे एकदम हो.
हा.
पाऊस पण कधी बर्फ पण पडतं तिथं. हा, इथं आम्ही रिलॅक्स मध्ये गरमीच्या टायमात ना इथं हा बरा आहे, म्हणजे शांतता आहे. मग आता बर्फ पाऊस पडल्यावर म्हणजे इथं नाही, मग गाडी एकदम तिकडे लागतात. तो बघायला हॉटेल म्हणजे एकदम भयानक. गाडी वाली आणले पण गाडी घेऊन आले. ते हो, इथं पण नेली होती ना आपण मजऱ्याला पाण्याची
हा? बा- बरोबर आहे. एक प्रकारचा पर्याय वाटतोय मला.
हा, बरोबर बोलला. मग तो पर्याय केवढा आहे इकडं.
हा,
पित्तल तो तुत्तलो दर्शो पित्तल तो तुत्तलो. ये तो वाऱ्याने जाईल परत ये.
आता
एवढ्या ह्याच्या पुढं पण आणखी नाही, हे डोंगर आहेत ना, गाडी आली असते म्हणजे गेली असते पुढं. पहिला असा रोड होता बघा, ह्याच्यातून गाडी हे व्हायची तिथपर्यंत, इथपर्यंत पण चांगली होती.
हा त्याच्यामुळे
आणि ह्याच्यातून फक्त गाडी पूर्ण
हा सारखा ते तोच आहे, तर मग मुश्किल होतं ना.
हा पुढं असा इथपर्यंत आली असती, फक्त पुढं नाही तर बेरिंगचं काम नाही झालं.
पण नव्हे त्या पण बोला गाडी नाही आली त्यामुळे अंतरावर आहे तर बरोबर आहे.
बरं,
हा पुरा तोच आहे, ती गाडी नाही.
म्हणजे असं मला वाटत नाही आता खजान्यासारखं असं सगळं फील येतं बघा, म्हणजे कुठल्या तरी हौदात काहीतरी लपवलेलं असेल, काढलेलं असेल.
हो हो चाळीस बाबा चाळीस नाही, अली बाबा आणि चाळीस चोर
हा अलिबाबा चालीच हो, मला असंच कधी पण नेहमी झालं. नाही नाही पप्पा सोन्याची खाण कुठं हे बघा, ही माती बघा वेगळ्या प्रकारची भुसभुशीत, म्हणजे पुरा डोंगरच त्यातला असेल, फक्त वरून वरून तेवढा असेल, बाकी काय नाही, म्हणजे खोदलेलं नसेल.
खोदलेलं आहे ना, त्याला पण खोदलं असा दगड बाहेर पडेल.
हा हा तसंच, कारण की पूर्ण त्यातलाच आहे तो.
काही काही ठिकाणी नुसतं हे दगड आहेत, माती नाही, नुसते असा हात लावल्यावर ते जाळ सुटतं नुसतं हाताला.
दगडच आहे. हा हा भुसभुशीत मुरमाची माती कशी बोलतात त्यांना.
हा हा कितीतरी खोली माती.
हा ह्याच्यामध्ये नाही तर बघा तिकडे सेम
आणि त्यांची भाषा नुसती ही हू पासो हे हे हो
तरी दत्त मारतात.
हे हो हे.
पासो पासो बघता बघता जानेवारी पण निघून गेला.
हा फक्त त्या त्या एक एक भाषा ती बोलतात बाई. हा आणि त्याच्यामध्ये पण खास काय आहे माहिती आहे? त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये पण हे जे पटेल लोक आहेत ना, ते गुजरातीच बोलतात. त्यांना कच्ची चांगली समजतं. कोण कच्चीच बोलणार असला तर ते कच्ची बोलतील, पण पटेल लोक आहेत त्यांच्या.
झालं, भरपूर संध्याकाळ झाली. आलं होतं तेव्हा ऊन होतं, आता पूर्ण अंधार झाला आणि थंडी पण बरीच लागायला लागली.
हा, ते लोकांना
आणि आता निघालो. इकडे बघा, इकडे यांची जुगलबंदी चालली दोघांची पण. वार्तालाप, वार्ता कधी संपतच नाही.
हो कसं आणि एवढा
आणि माझा दर्श तो एकटा, ही दोघं.
जाते. हा हा हा.
कसा दर्शुदा डान्स दाखव तुझा. कासे का दाखव मला, कासे का दाखव, कासे का दाखव, दाखव. मारू नको, मारू नको. कासे का दाखव, कासे का दाखव, कासे का दाखव ना, दाखव ना कासे का. कसा कसा कासे का काय म्हणे चाणक शिक्क. नीट सावकाश घे. इथं हे आहे चालू हं. त्यांचा मेळावा आहे, मेळावा. गेल्या वर्षी पण होत.
कधी येशील?